भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
निश्चितचपणे आपण मराठी नववर्ष हे जे येणार आहे त्याच्यासाठी मी नवी मुंबईच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणारं जे वर्ष आहे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदी जावं. आपण महानगरपालिकेमार्फत जे जे काही उपाययोजना करतो त्याचा ज्या योजना आहे त्यांचा आपण लाभ घ्यावा. आम्ही आपल्याला नवीन वर्षामध्ये दोन बाबी ज्या आहेत की सगळं ई ऑफिस महानगरपालिकेच्या सर्व कार्यालयामध्ये चालू कर करतो आहे, सुरू केले आहेत बऱ्याच ठिकाणी आणि पूर्व राहिलेल्या कार्यालयात होईल. दुसरं जे आहे की नागरिकांना घरपोच सेवा मिळतील. सगळं आपल्याला जे प्रॉपर्टी टॅक्सचं पेमेंट करायचं असतं, वॉटर बिलचं टॅ पेमेंट करायचं असेल तर आपण सगळे हे एक सिमलेस सिस्टीम आपण करतो आहे. मला खात्री आहे की नागरिकांना याचा निश्चित फायदा होईल आणि नागरिकांना नागरिकांनी या सेवेचा खूप खूप लाभ घ्यावा. मी पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपणाला, आपल्या सर्व कुटुंबियांना हे वर्ष खूप आनंदी आणि सुखाचं जावं, भरभराटीचं जावं हीच सदिच्छा मी व्यक्त करतो. धन्यवाद.